दर्शक हो, कुलस्वामिनी यमाई महाराष्ट्र लाईव्ह टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रामध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. आपण पाहत आहात कुलस्वामिनी यमाई महाराष्ट्र.
सभापती साहेब, चारित्र्याच्या बळावरती संकटाच्या भिंती उद्ध्वस्त करून दुःखाची वादळे परतून लावणारे आणि स्वतःबरोबर इतरांचे जीवनमान नंदनवन करणारे थोर मनाचे दिलदार दानशूर व्यक्तिमत्व म्हणून तुमची आज सभापती साहेब ह्या राजगुरुनगर नव्हे तर ह्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात ओळख झालेली आहे. कारण तुम्ही नेता नसून कार्यकर्ता आणि विजू भाऊ सर्वकर्ता त्या अनुषंगाने आज सभापतीपद भूषित आहात. तर सभापती म्हणजे हे कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती पद भूषित असताना या सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या कथा व्यथा अडचणी कशा पद्धतीने तुम्ही सॉल्व्ह केलेल्या आहेत?
नाही, एक गोष्ट आहे की शेतकऱ्यांची संस्था आहे. खेड तालुक्यामध्ये कुठलाही साखर कारखाना नाही, त्यामुळे शेतकऱ्यांची संस्था ही कृषी उत्पन्न बाजार समिती मोठी आहे आणि हजारो कोटीचा टर्नओव्हर या संस्थेचा आहे. मग इथं मी सभापती झाल्यानंतर आमचे सगळे सहकारी संचालक मंडळ यांनी सगळ्यात पहिला निर्णय घेतला की या बाजार समितीमध्ये शेतकऱ्यांच्यासाठी जे जे काही करता येईल की त्याच्यामध्ये आम्ही जेवण चालू केलं, चा चाळीस रुपयामध्ये पन्नास रुपयामध्ये नंतर केलं, पाणी फिल्टरचं पाणी त्या ठिकाणी चांगलं दिलं, चांगली टॉयलेटची व्यवस्था निर्माण करायचं काम त्या ठिकाणी चालू आहे. शेतकऱ्यांसाठी वेगवेगळ्या ज्या गोष्टी आहेत की ज्या अत्यावश्यक आहेत, की जो जगाचा पोशिंदा आहे त्या जगाच्या पोशिंद्याला बाजार समितीमध्ये आल्यानंतर आपली बाजार समिती आहे, आपलेपणा त्याच्यामध्ये वाटला पाहिजे. आणि त्या दृष्टीनं मी एक पुढाकार आहे, मी ह्या सगळ्यांचं नेतृत्व आहे. पण माझ्याबरोबर आमचे दहा संचालक, आमचे सगळे बाकी अठरा संचालक, हे सगळ्यांची ताकद आहे म्हणून मला त्या ठिकाणी त्या गोष्टी करता येतात. आणि या तालुक्यातल्या सर्वसामान्य शेतकरी माणसाला वाटलं पाहिजे ही बाजार समिती आपली आहे, माझी बाजार समिती आहे. आणि त्या दृष्टीनं आम्ही सगळी मंडळी त्या ठिकाणी काम करतो. आजी दादा खरेदी विक्री संघाचे संचालक किरणराव मुखंडे पाटील आहेत, त्याचबरोबर चेअरमन राहिलेले आमचे चौधरी साहेब आहेत, त्याचबरोबर महेशराव होले आमचे तरुण सहकारी आहेत. ही सगळे गावगाड्यातले काम करणारे हे सगळे सहकारी मंडळी त्या ठिकाणी आहे. आमची भावना या तालुक्यातल्या जी सहकार चळवळ आहे, या तालुक्यातला सर्वसामान्य माणूस आहे, याच्यासाठी जे जे काही करता येईल तो करायचा प्रयत्न आम्ही सगळी मंडळी करतो. काही प्रमाणामध्ये यशस्वी त्या ठिकाणी झालं, काही प्रमाणामध्ये अजून काही काम शेतकऱ्यांसाठी आम्हाला करायचं आहे, ते उद्याच्या काळामध्ये त्या ठिकाणी दिसून येईल.
सर, कायदा सुव्यवस्था टिकवण्यासाठी प्रत्येक नागरिकाने जबाबदारी व कर्तव्य जर पार पाडले तर जीवनात येणाऱ्या कठोर संकटाला सामोरे जावे लागणार नाही. तुम्ही एक कायदेविधी तज्ज्ञ आहात, तुम्ही एक सामाजिक धार्मिक झुंजार एक सामाजिक धार्मिक कार्य करणारे एक झुंजार नेतृत्व आहात आणि ज्या ठिकाणी कमी त्या ठिकाणी भाऊ तुम्ही हेरीहेरीने जाऊन त्या लोकांचे प्रश्न सॉल्व्ह करण्याचं काम करता. पूर्व पट्टा असू द्या, पश्चिम पट्टा पट्टा असू द्या किंवा दक्षिण पट्ट्यामध्ये असू द्या, पाणी हे जीवन आहे, पाण्याशिवाय माणूस जगू जगू शकत नाही आणि नेत्र आहे तो जत्रा आहे आणि नेत्रा जर नसेल तर त्या माणसाला जत्रा नजर पडणार नाही. त्या अनुषंगाने तुम्ही ही जी कार्यरत कामगिरी केलेली आहे तर ही तुम्हाला प्रबोधन आहे, प्रोत्साहन आहे, म्हणजे ऊर्जा कशा पद्धतीने निर्माण झालेली आहे?
एक गोष्ट आहे, मी एक सामाजिक कार्यकर्ता आहे. मी जरी एक आज तालुक्याचा प्रमुख सभापती म्हणून असतो, पण याच्या पलीकडे जाऊन एक कार्यकर्ता आणि माझं स्वतःचं समर्थ फाउंडेशन एक सामाजिक संस्था आहे. ती राजकारणाच्या पलीकडे जाऊन लोकांच्यासाठी गोरगरजी, दीनदलित या लोकांसाठी काम करत असते. मग आरोग्य शिबिरं असतील, शाळेतील विद्यार्थी असतील, गरजू असतील, हॉस्पिटल असेल किंवा ह्या सगळ्या विषयांमध्ये माझं फाउंडेशन त्या ठिकाणी काम करतं. तालुक्यात एखाद्या शेतकऱ्याची वळई जरी जळाली तरी माझं फाउंडेशन तात्काळ त्या ठिकाणी जातं, त्याला मदत करण्यासाठी माझं फुलाची पाकळी. कारण शेतकऱ्यांची संस्था आहे, शेतकऱ्यांसाठी जे काही करता येईल तो करण्याचं काम आम्ही करतोय. माझे सगळे तरुण सहकारी त्याच्यामध्ये पुढाकार घेऊन काम करतात. त्यामुळे शेवटी तुमची बांधिलकी समाजाप्रती असली पाहिजे आणि तुम्ही काम करत असताना तुम्ही कोण आहे, आज तुम्ही सभापती, उद्या कदाचित नसणार आहे, उद्या तुम्ही एखाद्या पदावर परवा नसणार आहे, परंतु तुमचं काम, भावना आणि भूमिका ही प्रामाणिक असली पाहिजे. त्या भूमिकेबरोबर लोक त्या ठिकाणी राहत असतात. तुम्ही कुठल्या पदावर आहे म्हणून तुमची किंमत समाजामध्ये ठरत नाही. तुम्ही काय काम करता आणि तुमची भावना भूमिका काय त्याच्यावर समाजामध्ये तुमची किंमत ठरत असते. आणि मला खात्री आहे की कुठल्या पदावर असो किंवा नसू, माझं जे काम आहे आणि माझी जी भूमिका आहे ही एकदम प्रामाणिक आहे. त्यामुळं अनेक गोष्टी आहेत, अनेक गोष्टी अजून करायच्या आहेत. ही तर सुरुवात आहे. भविष्यामध्ये अनेक गोष्टी आमचे सगळे तरुण सहकारी भविष्यामध्ये वेगळ्या स्वरूपामध्ये, अधिक व्यापक स्वरूपामध्ये आम्ही सगळे काम त्या ठिकाणी करणार आहे.
सर, शालेय आणि महाविद्यालयीन जीवनात होणाऱ्या संस्कृतीतून काही चित्तवृत्ती प्रज्वलित होत जातात आणि त्यातूनच खऱ्या व्यक्तिमत्वाचा जन्म असतो. तुम्ही आताच सांगितलं की संकट समय जो धावून जातो तोच खरा देवदूत असतो आणि समर्थ फाउंडेशनच्या माध्यमातून तुम्ही आतापर्यंत कृषीप्रधान देशातल्या काळ्याची सेवा करणाऱ्या शेतकऱ्यांना दिलासा तर दिलाच दिला, परंतु त्यांची उन्नती व्हावी, त्यांची म्हणजे मालाला हमी भाव मिळावा, त्या अनुषंगाने तुम्ही पदभूषण करीत असताना शेतकऱ्यांच्या कथा आणि व्यथा जाण जाणलेल्या आहेत. त्या अनुषंगाने पुढील वाटचालीसाठी किंवा पुढील काळासाठी तुम्ही काय उपयोजना राबवणार आहात त्यांच्यासाठी?
नाही, एक गोष्ट आहे की आज इथं आलेला प्रत्येक शेतकरी किंवा जो आहे त्याची भावना आहे की माझ्या मालाला जास्त भाव मिळाला पाहिजे. आमची भावना याच्यामध्ये किरणराव आपण असं करतोय की उद्याच्या काळामध्ये हा जो शेतकरी वर्ग आहे या शेतकरी वर्गाला खऱ्या अर्थाने कुठल्या पिकं घेण्याची आवश्यकता आहे, कुठल्या पिकाचं बाजारपेठ कुठं आहे आणि भविष्यामध्ये फळझाडांपासून वेगवेगळे जे विषय आहेत आज आपल्या शेतकऱ्याला मार्गदर्शन करण्याची पण आवश्यकता आहे. फक्त कांदा, बटाटा आणि भाजीपाला याच्या व्यतिरिक्त पण देखील फळझाडांपासून वेगवेगळे जे विषय आहेत ते विषय आजही खेड तालुक्यात काही प्रयोगशील शेतकरी आहेत. या सगळ्या प्रयोगशील शेतकऱ्यांचं संघटन करून एका तालुक्याच्या एका व्यासपीठावर हे सगळी मंडळी आणायचेत आपल्याला. खरेदी विक्री संघ असेल, बाजार समिती असेल किंवा आपण सगळे सामाजिक काम करणार आहे. कशासाठी की या तालुक्यामध्ये किमान शंभर शेतकरी असे आहेत त्यांनी वेगवेगळे प्रयोग त्यांच्या शेतामध्ये केले आहेत आणि ते सक्सेसफुल आहेत. ही सक्सेसफुल स्टोरी तालुक्याच्या पातळीवरती आली पाहिजे, पटलावरती आली पाहिजे. कशासाठी की आमची जी तरुण मुलं आहेत गावगावातली, त्या तरुण मुलांना ही सक्सेस काय, यांनी कशा पद्धतीने केलं त्याचा आदर्श आणि आयडॉल हे शंभर जण त्या ठिकाणी होऊ शकतात. उद्याच्या काळात ती आमच्या सगळ्यांची भावना आहे, भूमिका आहे. एक वेगळं प्लॅटफॉर्म बाजार समिती असेल, खरेदी विक्री संघ असेल, या तालुक्यातल्या सामाजिक संस्थांच्या माध्यमातून समर्थ फाउंडेशनच्या म्हणून आम्ही सगळी मंडळी त्याच्यामध्ये करणार आहे. आणि शेवटी या तालुक्यातला सर्वसामान्य माणूस हा आमचा केंद्रबिंदू आहे. त्याच्या आयुष्यामध्ये प्रगती झाली पाहिजे, त्या दृष्टीने आम्ही सगळे काम करतो.
घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या कुलस्वामिनी यमाई महाराष्ट्र लाईव्ह टीव्ही न्यूज चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा. पाहत रहा फक्त कुलस्वामिनी यमाई महाराष्ट्र लाईव्ह टीव्ही न्यूज.